चांदणी चौकापासून अलीकड असलेल्या चौकामध्ये हा अपघात झाला आहे. पौड रोड जो आहे त्या पौड रोडवरती हा अपघात झाला आहे. मी आता त्याच एस टीच्या समोर उभी आहे. ही जर एस टी तुम्ही पाहिलीत तर खरं तर कुरिअर वाहून नेणारी ही एस टी आहे, त्यामुळेच मोठी जीवितहानी टळलेली आहे. जर ही साधी एस टी असते ज्यामध्ये प्रवासी प्रवास करतात तर मात्र खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी या ठिकाणी झाली असती. या एस टीचे ब्रेक फेल झाले होते अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या मिळतीये. ही एस टी पौड रोड मार्गे सिटीमध्ये जाणार होती, स्वारगेटच्या दिशेने जाणार होती अशा प्रकारची माहिती आहे. आणि या एस टीचे ब्रेक फेल झाल्यामुळे या एस टीने पुढे मिक्सरला धडक दिली आणि हा अपघात झाला. आपण पाहू शकतो यामध्ये एस टीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. पुढे जो मिक्सर आहे तो मिक्सर सुद्धा लावलेला आहे. मिक्सरचं सुद्धा खूप जास्त प्रमाणात नुकसान झालंय. खरं तर एस टी पेक्षाही जास्त नुकसान हे या मिक्सरचं झालंय, कारण मिक्सर जो आहे तो पुढे जाऊन एका पोलवरती धडकला. खूप मोठी जीवितहानी होता होता त्या ठिकाणी सुद्धा राहिली. पाहू शकताय तुम्ही, हाच तो मिक्सर आहे. एम एच चौदा म्हणजेच पिंपरी चिंचवडवरून येणारा हा मिक्सर होता ज्याचा हा मोठा अपघात झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात या गाडीचं नुकसान झालेलं आहे. दोन्ही अवजड वाहनं होती आणि या अवजड वाहनांची एकमेकांवरती धडक बसल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या गाडीचं झालंय. त्याचबरोबर एस टीचं सुद्धा झालंय आणि या दोन गाड्यांच्या खाली ज्या गाड्या आल्या, ज्या दोन तीन टू व्हीलर आल्या होत्या त्या टू व्हीलरचं सुद्धा इतक्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर तब्बल पाच ते सहा नागरिक जे ते यामध्ये गंभीर जखमी आहेत. जखमींवरती विविध रुग्णालयांमध्ये उपचार चालू असल्याची प्राथमिक माहिती सध्या आपल्या हाती येते. या घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस सुद्धा दाखल झाले होते. आपण पाहू शकतो या ठिकाणी आत्ताच्या घडीला जवळपास पंचवीस ते तीस पोलीस या ठिकाणी आहेत. मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे की अपघात झाल्यावरती येणारे पोलीस अपघात व्हायच्या आधी मात्र या ठिकाणी कधीच नसतात. या चौकामध्ये कधीच पोलीस नसतात अशी तक्रार इथले नागरिक, इथले रहिवासी करताना आपल्याला पाहायला मिळतात. चौकात जो एक सिग्नल आहे तो सिग्नल सुद्धा बंद आहे आणि त्यामुळे वारंवार अशा प्रकारचे अपघात घडत असल्याची तक्रार इथल्या रहिवाशांकडून केली जाते. त्यामुळे हा अपघात खरंच खूप भीषण आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चांदणी चौकात होणारे अपघात असतील किंवा मग पुण्याच्या अनेक रोडवरती जे अपघात होतात या अपघातांची मालिका सध्या सुरू आहे आणि हे अपघात रोखायचे कसे हा खूप मोठा प्रश्न सध्या प्रशासनाच्या सुद्धा समोर आहे. पर्टिक्युलरली आपण जर या चौकाचं बोलायला गेलं तर या चौकामध्ये इतकं जास्त कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे की कुठून यायचं कसं जायचं हेच गाड्यांना कळत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे अपघात या चौकात वारंवार होताना पाहायला मिळतात. या भीषण अपघातामध्ये जे लोक सध्या गंभीर जखमी आहेत त्यांची अवस्था खूप वाईट आहे.
सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी होणार नाही अशी आपण आशा बाळगूया. मात्र आत्ता ही जी घटना घडली आहे या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रशासनाला खडबडून जाग आली असेल, कारण दोन दिवसांपूर्वीच या ठिकाणी एक डिवायडर बांधलेला आहे आणि खरं तर याच डिवायडरमुळे हा अपघात झाला असा आरोप इथले प्रत्यक्षदर्शी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता तरी प्रशासनाला जाग येणार का आणि या रोडवरती जो काही केऑस तयार झालेला आहे हा सगळा सॉल्व्ह करण्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा मग वाहतूक पोलीस असतील, हे सगळे पुढे येऊन काहीतरी नियोजन करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संकेतसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.